जय शिवराय मित्रांनो, अत्यंत चांगली बातमी आहे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी. हो मित्रांनो, चांगली बातमी म्हणू शकणार पण आनंदाची नाही म्हणू शकत, कारण की ज्या शेतकऱ्यांचं शेतीचं लाखोंचं नुकसान झालेलं असेल त्यांना हे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे 10-15 हजार रुपये मिळून काही होत नसते मित्रांनो. परंतु फुल नाही तर फुलाची पाकळीही आपल्या राज्य सरकारनं जो मदतीचा हात या अतिवृष्टी नुकसान भरपाईमधून दिलेला आहे, त्या संदर्भात हे अपडेट आता तुमच्यासमोर ठेवण्यात येत आहे की राज्यामध्ये आता अखेर अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. सोबतच आता ओला दुष्काळसुद्धा मंजूर होणार, सोबतच राज्य सरकार आणि केंद्र सरकारसुद्धा आपल्याला या ठिकाणी मदत देणार आहे. तर एक चांगली रक्कम मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ती रक्कम किती असणार आहे व कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे हे सर्व अपडेट पाहूया. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. चला तर पाहूया. तर सर्वप्रथम पहा मित्रांनो की राज्य सरकारनं आपल्याला अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर केलेली आहे, ज्या अंतर्गत आपल्याला 8,500 पासून तर 13,500 पर्यंतची जी रक्कम आहे ती हेक्टरी प्रमाणामध्ये मिळणार आहे. सोबतच ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा फाळायला असेल त्या शेतकऱ्यांना पीक विमासुद्धा जाहीर केला जाणार आहे. आणि आता केंद्र सरकार यांनीसुद्धा म्हणजे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई देण्याचं ठरवलेलं आहे. तर चांगल्या प्रकारची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि ही रक्कम सुरुवात मित्रांनो राज्य सरकारनं सांगितलेलं होतं की दिवाळीच्या अगोदरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर होणार आहे, परंतु कधी होणार आहे तर तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये 28 तारखेपासूनच ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. थकीत बाकी पीक विमा असेल तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता 28 तारखेपासून चालू होणार आहे. आणि थोडं थोडं करता करता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजेच की 29 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. सर्वात प्रथम अतिवृष्टी नुकसान भरपाई जी आता मंजूर करण्यात आलेली आहे. आता काही दिवसानंतर मित्रांनो ओला दुष्काळही जाहीर करण्यात येणार आहेत, त्याचा भरपूर फायदा महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना होणार. सोबतच केंद्र सरकारचा आता मदतीचा हात आपल्याकडे आल्यामुळे आता राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या जडगोलमधून राज्यभरातील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये चांगला फायदा होणार आहे. जास्त तर नाही पण तुम्हाला चांगल्या प्रकारची रक्कम, फुल नाही तर फुलाची पाकळी तरी तुम्हाला या तिन्ही मदतीतून मिळणार आहे. अशा प्रकारची मदत आता जाहीर होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.